खूप टेस्टी झाली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, खूप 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 छान असाल. तर आज आई करते dalbati. तर हो, आज खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर आज आई dalbati बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते ती कशी बनवतात ते. तर आता इथे ना आईची तयारी चालली पीठ मळून घेण्याची. आई I think गव्हाचं पीठ आणि रवा वापरते ना गं?
हो, गव्हाचं पीठ, रवा,
ओके, इथे मसाले, गव्हाचं पीठ, त्यात रवा, गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात थोडासा रवा टाकलेला आहे. आई सारखी काय गं इकडने तिकडे, तिकडून इकडे चालू आहे आईचं फक्त. <laughs> सारखं हे घे, ते घे, ते घे, हे घे. ठीक आहे,
जिरे,
ओके. ते जिरे घातले.
ओवा,
ओके,
अजवाईन, बडीशोप,
बडीशोप पण घालतात.
मग चव छान लागते. धना पावडर, हिंग,
ओके,
हळद,
आता परत एकदा सांग काय काय घातलं आहे. जिरं, ओवा, हिंग, बडीशोप, धना पावडर आणि हळद ना?
गव्हा, बडीशोप, हिंग, हे तेल,
अच्छा, मोहन.
मोहन, मीठ,
अच्छा, चवीपुरता मीठ.
खायचा सोडा.
अच्छा, खाण्याचा सोडा थोडासा टाकलाय. आईनी आहे ना, आईनी इथं अन्नपूर्णा ठेवली आहे, किती छान ठेवली आहे ना आई. इथे अन्नपूर्णा का ठेवतात का?
चांगली असते अन्नपूर्णा ठेवली. अन्नाचा पुरवठा होतो. आपण थोडं केलेलं जास्त होतं.
अच्छा, अन्नपूर्णा किचनमध्ये ठेवलेली चांगली असते त्यामुळे. आता इथे आई आहे ना छान पीठ मळून मळून घेते चांगलं. आता इथे पाणी टाकून आहे ना मळून घेते आई चांगलं पीठ.
पीठ आहे ना घट्ट मळून घ्यायचं, म्हणजे असं एकदम जास्त पातळ नाही झालं पाहिजे, जेणेकरून जी बाटी आहे ती छान येते. इथे ना आईनी चुरमा पण करून ठेवलेला आहे. कोणाकोणाला आवडतो हा चुरमा? आणि कोण कोण असं होतं की स्कूलमध्ये जाताना आहे ना उरलेल्या चपात्यांचा ना चुरमा घेऊन जायचे. मी तर भरपूर वेळा नेलेला आहे. आई मला भरपूर वेळा द्यायची. काय काय तू <laughs> खूप वेळा. आणि सगळ्या मैत्रिणींना ना, माझ्या फ्रेंड्सला खूप आवडायचा तो चुरमा आणि मला पण फार आवडायचा आणि आत्ता पण खूप आवडतो मला चुरमा चपात्यांचा. इथे आईने ना असं छान पद्धतीने एकदम चांगलं आहे ना घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे, एकदम असं कडकसर, असं पातळ नाही मळायचं हे पीठ अजिबात. हे बघा, अजिबात हाताला लागत नाहीये, अजिबात पातळ नाहीये पीठ.
एक तास भिजवायचं ते.
1 तास भिजू द्यायचं का? अच्छा,
एक तास भिजवल्यावर बाटी चांगली येते, मग अशी फुलती.
आता हे 1 तास असंच भिजू द्यायचं आहे पीठ. आता इथे आईची तयारी चालू आहे डाळ बनवण्याची. डाळ कुठल्या कुठल्या डाळी घेतेस?
मुगाची डाळ,
तर मुगाची डाळ, त्यानंतर लाल मसूर, हो लाल मसूर डाळ, थोडी तूर डाळ, थोडी लाल मसूर डाळ आणि थोडी मूग डाळ घेतली आहे.
मसुराची डाळ, लाल मसुराची डाळ, हिरवी डाळ.
थोडीशी सालाची मूग डाळ घालतीये. या पद्धतीने मिक्स डाळ घालायची आहे.
या डाळीनी
तर इथे ना चांगली आई वॉश करून घेते डाळीला. 2 हिरव्या मिरच्या घातल्यात यात, 2 टोमॅटो. अजून काय?
थोडंसं जिरं, हिंग, हळद, तेल, थोडंसं मीठ घालायचं किंचित.
ओके. डाळ शिजायला लावलेली आहे. डाळ शिजून घ्यायची आहे चांगली, नंतर फोडणी देणार. इथे बघा कसा झोपलाय मस्त छान. आम्हाला काहीच घेणं देणं नाहीये, आम्हाला फक्त झोपू द्या छान मस्त पैकी. काय रे बाबू डुगू भर झोपेत गेलाय आणि छान झोपलाय लेकरं. आ झोप झोप झोप. <laughs> नको आता आपण त्याला त्रास नको द्यायला. इकडे बघा आम्ही पण छान झोपलोय. हो इथे झोपलाय एक.
हे पीठ चांगलं भिजलं आहे, याच्या वाट्या करून घ्यायच्या,
अच्छा, पीठ चांगलं भिजलेलं आहे आता 1 तास बर का. आता काय?
याची बाटी करून घ्यायची आता.
अच्छा, इथे आईनी ना कुकर तापायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आई तूप टाकतीये ना, ते थोडंसं तूप जाणार, थोडं तूप टाकतीये आई. अशी या पद्धतीने आई बाटीत करून घेतीये. किती छान आकार वाटतोय बघा. या पद्धतीने छोटी छोटी बाटी गेली आईनी, मस्त. आता आई कुकरमध्ये इथे ना बाटी ठेवतीये.
सर्व बाटी कुकरमध्ये ठेवली. आता कुकरचं झाकण लावून आहे ना आलटून पलटून आहे ना बाटी करून घेईल आई. आता ना एका साईडनी आहे ना झालेले आहे या बाटी आणि ना दुसऱ्या साईडनी पलटून घेतलाय. आता दुसऱ्या साईडनी आई करून घेते. हे बघ, या पद्धतीने कुकरचं झाकण लावायचं. शिट्टी लावलेली नाही आईनी. तर आता दोघी साईडनी उलटून पलटून आहे ना आईनी या पद्धतीने ना बाटी भाजून घेतली. म्हणजे आपण जसं भाजतो ना त्या पद्धतीने दोन्ही साईडनी आहे ना बाटी करून घेतली आईनी. किती छान वाटतात आहे ना. ही बाटी पाण्यात उकळून आणि नंतर तळून घेणार आहे. हे ना आई डाळीची तयारी करते. डाळ आहे का? कांदा टोमॅटो बारीक करून घेतलाय. आलं लसूण पेस्ट आहे ना आई ही. आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि थोडेफार मसाले घालेल. तर तेल, थोडंसं जिरं, तेजपत्ता, बारीक चिरलेला कांदा टोमॅटो, थोडासा कढीपत्ता. चांगलं आहे ना परतवून घ्यायचं आहे चांगलं. आई मस्त आहे ना, तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता पटकन कर खायला. कोणाकोणाला आवडते डाळ बाटी सांगा बरं. <laughs> आलं लसूण पेस्ट घातली आहे, 1 चम्मच धना पावडर, हिंग, थोडीशी हळद, जेवढं तिखट हवं आहे आपल्याला तेवढी लाल मिरची, मसाला. हे जिन्नस चांगलं परतवून घेणार आहे आपण. आपण डाळ उकडून घेतली होती ना ती यामध्ये टाकायची आहे. थोडंसं पाणी, आता इथे पाणी घातलेलं आहे, मध्ये जाईल थोडंसं मीठ. तर ना आत्ताच तोंडाला खूप पाणी सुटतंय बघून बघून की कधी रेडी होईल आणि कधी मी खाईल दालबाटी. <laughs> उकळी आली का नंतर कोथिंबीर टाकायची त्यात, थोडी कोथिंबीर मस्त. तर बघा आपली दाल पण रेडी झालेली आहे. मस्त इतकी टेस्टी बनते ना ही डाळ. इथे ना आईनी ना काही बाटी ना उकडून घेतली आहे आणि आता आई आहे ना ही तळेल. तर इथे तळायला टाकल्या आहेत. ही बाटी रेडी आहे कुकरमध्ये केलेली, आता ही तळती आहे मग झालं. आणि इथे आपलं दाल पण रेडी आहे. तर चला आता खायला. इथे ना दाल बाटी घेतलेली आहे, मस्त बाटी चुरून घेतली आहे डाळीत. चला मग आता टेस्ट करायला घेऊयात. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय सांगा बरं. खूप टेस्टी झाली मस्त.